ते पण धुवा, मधले पण देव धुवा. ती पंती बाजूला ठेवता का?
हे मधले ना?
हां. पिंड पण धुवा.
हे.
हां, धुवा. त्यांना गंध लावा, टीका लावा. ते वाटी असेल बघा, आहे ना? यांना बोलावा. कापड काढा त्याच्यातून.
कोणतं काळं काढू का?
दोन्ही काढा. निळं कापड येणार राहूच्या डोक्यावर ठेवायचं.
इथं?
हो. आणि काळं कापड केतूच्या डोक्यावरती. त्या पॅकेटमध्ये सर्प आहेत, ते काढा.
हे कुठं ठेवू?
एक राहूच्या पायथ्याशी ठेवा, एक केतूच्या पायथ्याशी.
इथं?
हां. आणि या पुड्या खोला दोन. एक खोला पहिली.
कुठले कुठले? सफेद नाही, सफेद आहे का?
सेनेगल सेनेगल. हा.
की तुझ्या पायावर थोडेसे टाका.
हे टाकू.
हां, थोडेसे टाका आणि थोडे महादेवाच्या पिंडीवर टाका.
हम्म.
बस, ती पुडी बंद करा, वापस ठेवा, दुसरी पुडी घ्या.
काळे.
राहूच्या पायावर थोडे टाका आणि थोडे थोडे पिंडावरती टाका. ते पण ते आहे ना, ठेवा तिथं. विजली असेल तर पेटवा त्यांना.
चालू आहे.
दोन्ही चालू आहे ना?
नाही, एकच चालू आहे.
दुसरी पण पेटवा ना.
माचीस टाकू कुठे?
त्या बॉक्समध्ये बघा, त्या बॉक्समध्ये ठेवा वापस. ती पुडी बंद करून आहे ना, पिशवीत ठेवून द्या. बसा दादा मांडी घालून तिथं, हात जोडा. बोला, हे राहू देवता,
हे राहू देवता,
माझ्या वडिलांच्या कुळातून
माझ्या वडिलांच्या कुळातून
कोणाकडून काय पाप झालं असेल, सर्पहत्या झाली असेल तर ते पाप माझ्यापर्यंत येऊ देऊ नका.
कोणाकडून काय पाप झालं असेल, सर्पहत्या झाली असेल, तर ते पाप माझ्यापर्यंत येऊ देऊ नका.
हे केतू देवता, माझ्या आईच्या कुळातून कोणाकडून काय पाप झालं असेल, सर्पहत्या झाली असेल तर ते पाप माझ्यापर्यंत येऊ देऊ नका.
हे केतू देवता, माझ्या आईच्या कुळातून कोणाकडून काय पाप झालं असेल, सर्पहत्या झाली असेल, तर ते पाप माझ्यापर्यंत येऊ देऊ नका.
बस, पाया पडा. आणि तुम्हाला जे स्वतःसाठी मागायचं आहे ना, ज्याच्यासाठी आले तुम्ही, महादेवाच्या पाया पडायचं आणि त्यांच्याकडे मागायचं.
ते कापड काढा दोन्ही पण.
हे.
हां, दोन्ही काढा. घडी घाला त्याची आणि पिशवीत ठेवून द्या वापस.
झालं.
सर्प पण घ्या, सर्प पण घ्या.
एकत्र ठेवू नये. एकत्र.
हा, एकत्रच ठेवायचं.